नमस्कार, Vasai Vikas Live आपलं हार्दिक स्वागत. बारा ऑगस्ट रोजी दुपारी दोनच्या सुमारामध्ये वसई रोड पश्चिम शास्त्रीनगर येथील किशोरकुंज या इमारतीमध्ये एक पुरुष भानुशाली यांच्या घरी घर बघण्याच्या बहाण्याने घुसला. त्यानंतर बाथरूममध्ये जाण्याची बहाण्याने त्यांनी घरातील वयस्कर व्यक्ती यांना बाथरूममध्ये कोंडून ठेवून घरातील दीड करोडचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन लंपास झाला. याबाबत माणिकपूर पोलीस स्टेशनला तक्रार नोंद झाल्यानंतर तथा सेंट्रल गुन्हे प्रकटीकरण शाखेलाही याबाबतची खबर देण्यात आली. त्यानंतर तपासाची चक्र वेगाने फिरू लागली. जवळजवळ ऐंशी कॅमेरे बघितल्यानंतर पोलिसांना आरोपी कोण आहे याची खातरजमा झाली. पुरुष वेशातील महिला आरोपी असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर सदर गुन्ह्याचा तपासाची चक्र गुजरातपर्यंत फिरू लागली. सदरची महिला हिने दागिने गुजरात नवसारी येथे घेऊन गेली होती. ही महिला दुसरी दुसरी कोणी नसून भानुशाली यांच्या मोठ्या सुनेची छोटी बहीण असल्याचं निष्पन्न झाले. पोलिसांनी बारा तासाचा तपास करून आरोपीला मुद्देमालासह अटक केली. आरोपीला वसई कोर्टामध्ये हजर केले असता तिला सात दिवसाची पोलीस कस्टडी मिळाल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले.
बोराडे आणि त्यांच्या पथकाने परिश्रम घेतले आणि नवसारी या ठिकाणी जाऊन जी महिला आहे त्या महिलेला रात्री साडेतीनच्या आसपास ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये विशेष असा आहे की या गुन्ह्यामध्ये आमच्या टीमने त्वरित रिस्पॉन्स केल्यामुळे ती चोरी करणारी महिला हिला आम्ही त्वरित ताब्यात घेऊ शकलो आणि सर्व मुद्देमाल जसाच्या तसा जवळपास एक कोटी चोपन्न लाख रुपयाचे सोने चांदीचे दागिने हे आम्हाला इंटॅक्ट मिळालेले आहेत. आणि पुढील तपास आमची टी माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जाधव हे करत आहेत आणि याच्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे का हे ते तपास करत आहेत. आज ते रोजी तिला कोर्टासमोर हजर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तिची पी सी मागण्यात येईल. याच्यामध्ये असं आहे की ही जी महिला चोरी करणारी आहे ती ह्या सहासष्ट वर्ष वयाच्या इस्माची या मोठ्या सुनेची सख्खी बहीण आहे.
कदाचित त्याच्यामध्ये दुसरे कोणाचा हस्तक्षेप असू शकतो, परंतु त्या ती घरातलीच असल्यामुळे, त्या नातेवाईकापैकीच असल्यामुळे तिला क्ल्यू मिळाला की हे वयोवृद्ध इसम घरात एकटेच आहेत, त्यामुळे ती त्यावेळेला पोचली आणि तिने हा डाव साधलेला आहे.
यामध्ये त्यांची ती बहीण जी आहे ती पण सामील आहे का किंवा तिचा नवरा वगैरे?
ती शक्यता नाकारता येत नाही. आतापर्यंत तरी तपासामध्ये असं काही निष्पन्न झालेलं नाही. आम्ही तिला इंट्रोगेट केलंय, परंतु परंतु हे पुढे ते जसा तपास जाईल त्याच्यावरून काही अजून तांत्रिक विश्लेषण असेल, जसं काही ती कोणाशी बोलली फोनवर किंवा काय, त्याच्यानं त्याच्यातून आम्हाला धागेदोरे मिळतील आणि कोणाचा अजून हे आहे का, सहभाग आहे का ते निष्पन्न होईल.
हिने जे वेषांतर वगैरे केलेलं आहे हे कुठून तिने पाहिलं होतं का, कुठे सिरियल?
शक्यता आहे कुठल्या तरी सिरियलमध्ये असणं असं बघण्याची शक्यता आहे, त्याच्यातूनच तिने तिला ही प्रेरणा सुचली असेल. कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघितल्यानंतर तिच्या हालचाली देखील पुरुषासारख्या वाटतात. दाढी आणि मिशा लावल्यानंतर आणि टोपी घातल्यानंतर सगळ्या हालचाली पुरुषासारख्या वाटतात.
सर, चोरी कशासाठी केलं सर?
चोरी शक्यता आहे, तिला काही कर्ज असू शकतं, काही गोष्टी आता त्या तपासाचा भाग आहे पुढील, तो माणिकपूर पोलीस स्टेशन करतील.
सर, या- यांनी का कसं म्हणजे काय काय पुरुष बनण्यासाठी काय काय वापरला होता?
पुरुष बनण्यासाठी तिने दाढी लावलेली आहे, मिशा लावलेल्या आहेत आणि टोपी घातलेली आहे आणि पुरुषांचे शर्ट घालून ती वावरत आहे. आणि ती तिने आवाज पण पुरुषाचा काढलेला आहे त्या इस्माशी बोलताना. कारण आम्ही जो जेव्हा व्हिजिट केली स्पॉटला तेव्हा त्या जे फिर्यादी आहेत त्यांनी आम्हाला पुरुष आला म्हणूनच सांगितलं, त्यांना असं काही संशय आला नाही तिच्या बाबतीत. ती त्याची नातेवाईक असताना देखील तिला तिच्याबद्दल त्यांना काही संशय आलेला नाही, इतकं तिने ते व्यवस्थित वेषांतर केलेलं आहे.
सर, यांनी कुठून ते खरेदी केली असणार हे सगळं?
हे आता ते गुजरातमधूनच कुठून खरेदी केलं असणार हे सगळे तपासामध्ये निष्पन्न होईल. आता ते
तर लोकांना काय आवाहन करणार तुम्ही?
कुठल्याही नातेवाईकावर देखील काय विश्वास ठेवू नका आणि घरात इतकं मोठं सोनं ठेवण्याची आवश्यकता नव्हती, त्यांना लॉकरचा किंवा इतर गोष्टींचा पर्याय उपलब्ध होता, ते त्याचा वापर करू शकले असते. कारण आणि घरात पुरुषा वयोवृद्ध इस्माला एकट्याला सोडून जाणं हे देखील घातक आहे. हे याच्यातून लोकांना मी सांगू इच्छितो की घरात आपल्या मोठ्या माणसांना ठेव वयोवृद्ध इस्मांना ठेवताना काळजी घ्यावी म्हणून.
सर, हिंदी.